AG social welfare foundation Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद 2024 पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, इचलकरंजी येथे. आमदार प्रकाश आवाडे यांनी आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी आवाडे यांच्या निवासस्थानावर नागरिकांचा आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. इचलकरंजी शहराचे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी गेल्या वर्षी 16 ऑगस्ट 2023 रोजी राजीव गांधी भवन येथे झालेल्या सर्वपक्षीय व्यापक मेळाव्यापासून आजपर्यंत अनेक वेळा इचलकरंजीकरांना पाणी मीच देणार, सुळकूड योजनेची अंमलबजावणी मीच करणार अशा जाहीर घोषणा केल्या आहेत व आश्वासने दिली आहेत. प्रत्यक्षात या प्रश्नी आवाडे यांच्याकडून वा त्यांच्याकडून काहीही घडलेले नाही. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीला व शहरातील सर्व नागरिकांना जाहीररित्या दिलेल्या आश्वासनांचा आवाडे यांनी भंग केला आहे. राजकीय सोय व आगामी निवडणूक नजरेसमोर ठेवून आवाडे यांनी सोयीस्कर भूमिका जाहीर घेतली आहे. आवाडे यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी आवाडे यांच्या निवासस्थानावर नागरिकांचा आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी कार्यकर्ते, नागरिकांनी व महिलांनी मोकळ्या घागरीसह प्रचंड संख्येने सकाळी ठीक 10 वाजता कॉम्रेड KL Malabade चौक, जनता बँकेजवळ जमावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने जाहीर प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. दरम्यान मंत्र्यांना गावबंदी कार्यक्रमाअंतर्गत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या दौऱ्यावेळी जोरदार निदर्शने करण्यात आली. पालकमंत्र्यांनी येण्यापूर्वीच काळे झेंडे जप्त करून व आंदोलकांना अटक करून आंदोलकाला सामोरे जाणे टाळले. किमान स्थानिक आमदारांनी तरी आंदोलनाला सामोरे जाण्याचे टाळू नये असे जाहीर आवाहन देखील त्यांना कृती समितीतर्फे करण्यात आले आहे. प्रताप बोगाडे यांच्या अध्यक्षतेखाली कृती समिती कार्यालयात झालेल्या या बैठकीस मदन कारंडे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, सागर चाळके, पुंडलिकराव जाधव, प्रसाद कुलकर्णी, कॉम्रेड सदा मलाबादे, विकास चौगुले, वसंत कोरवी, बजरंग लोणारी, जावीद मोमीन, शिवाजी साळुंके, प्रमोद खुडे, प्रकाश सुतार, सुषमा साळुंके, रिटा रॉड्रिग्यूज, ज्योत्स्ना भिसे, अवधूत वाडेकर, मुकुंद माळी, युवराज शिंगाडे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.